Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. Malvan शहरातील मोकाट कुत्रे, जनावरे वाढली असून अपघातास आणि शेतीस नुकसानीचे ठरतात. याविरोधात सामाजिक कार्यकर्ते कमलाकर खोत यांनी प्रजासत्ताक दिनी आमरण उपोषण छेडलं.
पहिल्या प्रथम मी माझी पूर्ण माहिती सांगतो. आज मला एवढं दुःख होतं, म्हणजे एक कमलाकर खोत या नावात ओळखतोच मला. मी तो कोणाचा मुलगो हा तो ओळखत नाही. त्यात मी तुमच्यापुढे बंधन करतो गोष्ट. हे माझे वडील मारुती विष्णू खोत हे 1942 ते 46 कालावधी रंगूनच्या बॉर्डरवर मिलिटरीमध्ये सेवा दिलेली आणि देशाची सेवा केली त्या माणसाने. आणि त्याचो मुलगो मी. आणि आज त्याच्या त्या गुन्ह्यासाठी वनवन भटकता लागता न्यायासाठी. मोठी याची गोष्ट, केदेची गोष्ट. तसं तुम्ही आता 4 ते 5 वेळा उपोषण केलं आहे, तिची दखल घेतली जाणार नाही. मोकाट कुत्रे, मोकाट गुरा, हा, त्याच्यामुळे एवढा अलग प्रकार होता की मागे वैभव 15 ऑगस्टला मी उपोषण केलं होतं. वैभव नाईकच्या माध्यमातून आम्ही त्यांनी लेखी देतो म्हणून सांगितलं. त्याची कारवाई 5 महिने झाले, अजूनपर्यंत या डीके साहेबांनी काहीच केलं नाही यापर्यंत. आणि आम्ही कोणाकडे न्याय मागायचो? आज मी मालवणवासी असतोय आणि आता एवढं तुमचं प्रश्न सुद्धा नाही. आज करतो, उद्या करतो, हे काय? आणि आता ते लेखी घेऊन येतो या मिटवून या करूया, मी लेखी ऑर्डर दिल्या कोल्हापूरच्या माणसाला दिलेला. तुम्ही काय हो करा, मग आमचं तर न्यायासाठी मी माझा ह्या आमरण उपोषण हा, माझं प्राण गेलो तरी चला, पण आज मी ते धडाकच लावतो. माझी 2 महिन्यापूर्वी बायको गेली हा, माका तर ह्याच होता. आता माका जगण्याचा काय उपयोग आहे? मी लोकांसाठी, मालवणवासाठी मी मांडतोय. मध्यंतरी निलेश राणेंनी स्पॉट चेकिंग केलंय म्हणजे बंदरावर, तर बंदरच दिसता का, बाकी मालवण दिसणार नाही का? आता तामणकर नावाचो माणूस ते शंख फुकता, कचरा फेको, ह्या फेको आणि खया तो सरकारी पडू, सरकारी पडू खयच्या ते स्पॉट. आम्ही मालवणसाठी झटतो, मालवणचो प्रॉब्लेम हा मेन तो भेटलेलो ना. आणि तो आव्हान केल्याने काय नाही, त्याचं सोय काहीच नाही, विरघळला आता. त्याच्यामुळे आता ह्या आता मेन म्हणजे आधी मोकाट गुरा हो एक प्रश्न जिव्हाळ्याचो आसा. आणि आमकां लेखीचो स्वरूपात होया. मागे 15 ऑगस्टला लेखी न देता आमकां करतो म्हणून सांगितलं वैभव नाईकच्या पुढे. आम्ही तो उठलो आणि आता तेतून आता काय आता नाईलाजच परत सोल्युशन ठाव होतोय. आज मग आरती पार लढाई होऊ दे, काय होत का होऊ दे. आणि दुसरो प्रश्न एक हा मोकाट गुरा, मोकाट तो कुत्र्यांचं पण ह्या आता मोकाट गुरांचं घेऊन इले आणि कुत्र्यांचा नंतर करतो म्हणून सांगितल्यानी हे काय अर्थ आहे काय? मी उठा काय देतो? आणि दुसरी गोष्ट, कचऱ्याचं साम्राज्य एवढा असा की आज कचऱ्याच्या स्पॉटवर जाणत नाही, गाडयांचं कचरं उठवणच नाही. आणि त्याच्यात आता ते चिंगळं मिळतं, त्या चिंगळ्याच्या साला बिला त्या कचऱ्याच्या टाकतं. वैभववाडीवाले नको म्हणतात, कणकवलीवाले नको म्हणतात आणि सावंतवाडीवाले नको म्हणतात. हे तर कामच नाही ना. हे का यांनी ह्या स्पॉटवर कधी फिरणारच सुद्धा नाही. आज मालवणमध्ये एक खोतमठ काय आता माहिती नाही ह्या माणसाक. आणि असं आहे तू लबाडी करूया, तो राजा असा मुख्याधिकारी म्हणजे काय ह्या आता कळणार नाही त्याका. आणि तू ह्या जनता ही तुझी प्रजा असा, त्या प्रजेसाठी एवढा दुःख देतं. आज अक्षरशः ह्याच्या नावान रडतं. आणि या शासनाचा माणूस म्हणा कोण यांच्या भानगडीत पडणार नाही, फक्त कमलाकर खोत तेच लढता यांच्याबरोबर. आणि आमका आता सर्वांना ना काय मालवण होती असं आमका अभिमान हा. आता ढोराची 15-15 ढोरा हे करतो रोडवरती, म्हणजे मालवणच फिरत असतं, जशी माणसं फिरतं तशी ती ढोरा फिरतं. उद्या ऍक्सिडेंट झालो काय झालं हे तो लक्ष नाही. 5 मिनिटं वेळेवर देणार नाही. फक्त एका फक्त मालवणचा स्टँड आणि ती बिल्डिंग हे एक दोनच गोष्टी माहिती असतं. बाकी ह्याच्या पलीकडे काय तिथं आहे का माहिती नाही आता. आणि कशासाठी काय करतोस तू? आणि टेंडर काढतो, ह्या बसवा ह्या बसवा, आणि ह्या टेंडरला काय काढणं? आज 5 महिने आम्ही आल्हाद मोकळं झाले आणि आता 5 महिने आता ती जागी आता निर्णय असो घेतलेलो, माझं जीव गेलो तरी चालत, पण मी सोडूचय नाही. सगळ्यांका लेटर दिला, कलेक्टरला लेटर दिला, तहसीलदार सगळ्यांका लेटर दिलेला, पण माका खंयसून तरी न्याय होयो. आज न्यायाशिवाय मी अजिबात उठातही नाही आणि ह्यालातही नाही, माझं प्राण गेलो तरी चालत. हो ना. मध्यंतरी मोदी साहेब इले, मोदी साहेब इले तेव्हा जिरगे साहेबांनी ती ढोरा येणारी बंद केल्यानी. आणि आज की ना त्या मोदींका एक न्याय आणि मालवणच्या माणसांका दुसरो न्याय, ह्यो खंयसून काय करता? आणि मोकाट कुत्र्यांचा पण त्यांनी ऑपरेशन केल्यानी त्यांच्या टायमात, मोदी त्या टायमात. आणि आता मोदी एक न्याय आणि ग्रामस्थ म्हणजे मालवण शहरातल्या माणसाक दुसरो न्याय, ह्यो खंयसून? तडकेफड तुम्ही ढोरा धरलाच ना त्या टायमात, मोदीच्या टायमात पंतप्रधान येऊचा म्हणून ढोरा बिरा धरला, कुत्रे धरला, मांजरा धरला आणि हा सगळा केला तुम्ही. आता आम्ही तर न्याय हक्कात मागतो, नगरपालिकेचा टॅक्स भरतो, त्याका आम्ही निराळो न्याय द्यायचो, त्याका रड दुःखात ठेवायचो, ही कसली परिस्थिती? ह्योच एक प्रश्न होतो ह्यो. हा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.